मम्मा, तू बबूला त्या दिवशी खाली का पाहिलं, तिच्यावरती लक्ष का नाही ठेव. तू कधी कधी ना ब्लॉग मध्ये डाडाला स्पेलिंग का विचारते मग?
काही एक सिक्रेट जे डॅडाला माहिती नाहीये. त्यावेळेस मला किती मार्क्स पडत असतील असं तुला वाटतं?
मला ऑफकोर्स वाटते तुला 9 out of 1 असं. मम्मा तर खूप डाडाशी बोलते.
तू क्यूट वाटतेस, खूपच क्यूट असते आणि दुसऱ्यांना त्रास देणारी. राम राम मंडळी, पहिल्यांदाच तुमच्या समोर घेऊन येत आहे एक भन्नाट Marathi पॉडकास्ट, जिथे लहान मुलांची मजेशीर, गमतीशीर आणि काही शॉकिंग उत्तरं तुम्हाला हसून सोडेल. आणि इथे तुमची भेट होणार आहे सानवीशी, जी तिच्या सुंदर आणि काही मजेशीर उत्तरांनी तुमचं चांगलं एंटरटेनमेंट होणार आहे. तर तयार व्हा शेवटपर्यंत हसायला, मजा करायला. तर Sanvi, तुझ्या चॅनलमध्ये तुझं स्वागत आहे. सो ही आहे Sanvi आणि 7 वर्षाची आहे, सेकंड स्टँडर्डला. हाय Sanvi, कशी आहेस?
छान.
आणि Sanvi बरोबर मी जे काही प्रश्न विचारणार आहे त्याच्याबद्दल तिला काहीच आयडिया नाही. एकदम तुम्हाला रॉ आन्सर्स भेटणार आहेत, काही स्क्रिप्टेड नाही आहे. Sanvi, तू रेडी आहेस?
Of course mamma.
So Sanvi, तू बिंदास उत्तर दे, मी तुला अजिबात ओरडणार नाही. विसरून जा की मी मम्मा म्हणून इथं तुझ्या बाजूला बसली. जे प्रश्न विचार त्याची छान छान उत्तर दे, जे तुझ्या मनाला वाटतायत ते खरं खरं. ओके? सो पहिल्या दिवसासाठी जर तुला मम्मी व्हायचं असेल, एक दिवसासाठी जर तू मम्मी झाली तर पहिली गोष्ट काय करशील?
मम्मा, मी ना पहिलं बेबी काढणार माझ्या पोटामधून, कारण की सगळ्यांच्या मम्माकडं एक सिंगल मम्मा असते जी त्यांच्यावरती लक्ष ठेवते, त्यांच्यासाठी खाऊ बनवते.
म्हणजे तुला बेबी पाहिजे रे, कारण की तू त्यांची केअर करावी, त्यांच्यासाठी काय काय गोष्टी कराव्या म्हणून. म्हणजे तू एक केअरिंग मम्मा होणार इन शॉर्ट, आहे की नाही? आणि दुसरं की तुझं लग्न कधी करायचं?
मम्मा, मी 17 इयर्स
एवढ्या लवकर?
ना.
17 मध्येच? पण तू तर बोलत होती की मी लग्नच नाही करणार आणि मला तुमच्याबरोबरच राहायचंय.
मम्मा, ते पण राहणार, कधी कधी तुमच्या बरोबर पण तर राहणार 10 दिवसांसाठी, नाही तर 10 महिन्यांसाठी, 1 महिन्यासाठी.
<laughs> नको नको, काय नको, फक्त 2-4 दिवसासाठी ये आपली.
ओके, तर तुला अगर मला एक नवीन नाव द्यायचं असेल तर काय देशील?
मीरा.
का मीरा का?
एक दिवस मी झोपलेली होती ना, तर मी स्वप्न बघत होती आणि त्या स्वप्नामध्ये मीरा नावाचे गर्ल होती. इतकी सुंदर होती, इतकी सुंदर होती की विचारूच नको.
ओके, म्हणजे तुला असं म्हणायचं की मी खूप सुंदर आहे का? <laughs> ओके, आणि असं माझं काही एक सिक्रेट जे डॅडाला माहिती नाहीये. <laughs>
की ना तू
हम्म.
तू ना
काय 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 काय?
ऐकत मला नाही माहिती मम्मा.
तर मग Sanvi, जेव्हा मी लहानपणी लहान होते त्यावेळेस मला किती मार्क्स पडत असतील असं तुला वाटतंय?
मला ऑफकोर्स वाटतं तुला 9 out of 1 असं पाहिजे.
का?
नाही, 9 out of 1 नाही तुला,
का एवढे कमी का?
कारण की तू ड्रॉइंग मध्येच आता एक्सपर्ट आहे.
मग स्टडी मध्ये नसणार आहे.
तू कधी कधी ना ब्लॉग मध्ये डाडाला स्पेलिंग्स का विचारते मग?
<laughs> अरे अरे, खूप मोठे मोठे स्पेलिंग्स असेल आणि जर मी एखाद्या गोष्टीमध्ये राईट करत असेल.
अगं तू मोठी आहे, तुला माहिती पाहिजे. डाडाला कसं काय माहिती आहे?
एक मिनिट.
थांब, डाडाला कसं माहिती मग?
अगं पण आहे ना, ते ते स्क्रीनवरती लिहिताना काही चुकू नये, माझा मजाक उडू नये म्हणून मी ते गुगलला विचारण्याऐवजी डॅडा बसलेला असतो म्हणून मी त्याला विचारत असते.
अगं पण म्हणजे काय, मोठे आहे तू स्मार्ट
त्याचा अर्थ असं नाही की मी एकदमच ढ आहे करून.
आहेस.
<laughs>
नंतर तुला ना हे पण पडतील कधी 9 out of 8, 9 out of 9, 10 out of 9.
हा ठीक आहे, चल, मी तेवढी हुशार आहे. So जर मी एखादी सुपर हिरो असेल आणि जर माझ्याकडे एखादी सुपर पॉवर असेल तर ती कुठली असेल?
Of course mamma, ती कुकिंगची, नाही तर डान्सिंगची, नाही तर ड्रॉइंगची.
सुपर पॉवर ते तुम्हाला ऑलरेडी आहे. एखादी सुपर पॉवर म्हणजे माझ्याकडे असं मॅजिकल, मी एका खूप लांब उड्या मारत जाईल किंवा सीच्या आतमध्ये जाईल.
मम्मा
ते हिरोज लोक असतात नाही का, ते स्काय मध्ये उडणार.
मम्मा तू फ्लाय मध्ये फास्ट एक सेकंदात उडणार इथून पुण्याला, ते पण एक सेकंदात.
म्हणजे हनुमान सारखं जय श्रीराम.
हनुमान हनुमान
हा, ते फ्लाय करायचे, ते फ्लाय करायचे, ते फ्लाय करायचे.
ओके, सो मी अशी कुठली डिश आहे जी बनवू नये असं तुला वाटतं, जे तुला अजिबात आवडत नाही?
मम्मा, चपाती आणि भाजी.
का? ते तर खूप हेल्दी असतं.
मम्मा, ते सोडून पण काय काय फूड, FOOD असतं हेल्दी.
हा. सो Sanvi, तू माझ्या बाजूला झोपतेस, तर तुला असं माहिती आहे का की मी झोपेत काय बोलते विलते, काय करते?
मम्मा तर खूप डाडाशी बोलते.
<laughs>
मी एक दिवसासाठी तुझ्यापाशी झोपते तर डाडाशी बडबड बडबड blah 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 blah.
झोपेत बोलतीये मी, झोपेत.
खोटा रडी मम्मा, तू खोटं का सांगते मला?
झोपेत बोलते का विचारतीये मी.
नाही.
हा, व्हेरी गुड. तुम्ही झोपेत नाही बडबड आणि जागेपणी मी तर बडबड करणारच ना, तुला पण ते करते.
मम्मा, माझ्या बाबा का नाही, मी ओनली वन डे साठी, ओनली वन नाईट साठी तुझ्या बाजूला बसते नाही तर झोपते.
ओके.
ओनली.
मी करते, मी करते आणि मी तुझ्याशी स्टोरीज पण सांगत बसते, सगळं करते मी.
ते पण फ्रायडेला.
ओके, आता नेक्स्ट, जर तुला मला कुठली भीती दाखवायची असेल तर तू कशी दाखवशील?
हा. हा. मी काय करणार, अंधार
हम्म.
आणि काय करणार, पडदा लावून लाईट करणार, असं हे जे असतं ना ते लाईट करणार आणि मी spider scary scary, monster scary scary असं मी शॅडोज बनवणार आणि घाबरून घाबरून तू घराच्याच बाहेर जाणार.
हम्म. <laughs> ओके.
जिथं जिथं तू जाशील तिथं मी करणार.
पण मला अंधाराची भीती नाही वाटत मी, कारण की मी हॉरर स्टोरी वाचत असते.
हा.
मी ह्याच्यापेक्षा खूप डेंजरस भूतांची स्टोरी वाचली आहे, त्याच्यामुळे तुझ्या स्पायडरने मी काही घाबरणार नाहीये.
हॉरर स्पायडर नाही येते.
मग हा,
Skinny legs.
Skinny legs, बापरे.
स्किनी लेग्स मॉन्स्टर येते, एक स्पायडर नाही.
ओके, जर तुला एखाद्या पिकनिकला जायचं असेल तर तू कोणाला नेशील? मम्माला नेशील की डॅडाला नेशील आणि का?
मी दोघांना नेणार. I mean तिघांना.
Very nice. कोणती ग?
नाही, पाच ना नेणार नाही.
मग?
तू, झाडा, बबू, आजी, आबा.
हम्म. हम्म. Very nice. मला वाटलं होतं तू एकाच कोणाचं तरी उत्तर देशील.
ना.
तुला पाचही जण आवडतात? पाचही जणांना त्रास द्यायला आवडतं ना? म्हणजे एकाला त्रास दिला की दुसऱ्याला, दुसऱ्याला त्रास दिला की तिसऱ्याला.
बिलकुल नाही. ए, तुझ्या तर आता
ओके, आता next question, next question, next question. Okay sir, मला जर तुला स्कूलला पाठवायचं असेल तर माझ्या बॅगेमध्ये तू काय भरशील?
मी बुक, ते पण मॅथ्स तर रोज असतो, मॅथ्सची, कम्प्युटरची, हिंदीची, हिंदी रोज.
माझ्यासाठी?
हो.
तुझ्यासाठी नाही भरायचंय. तुझ्या फेवरेट सब्जेक्ट नाही विचारलंय. <laughs> हे तुझे फेवरेट सब्जेक्ट. माझ्यासाठी टिफिन मध्ये काय भरशील? जसं की मला काहीतरी काय खायला देशील?
मी तुला पकोडे देणार.
पकोडे. ओके, सकाळी तुला एवढा टाइम बनेल का माझ्यासाठी सकाळी उठून?
मी किती वाजता उठणार सांगू? 5.
5 वाजता उठून जेवण ना. बेस्ट. नेक्स्ट टाइम तुम्हाला पकोडे आता देऊनच दे. आणि मला पकोडे कशाची पाहिजे माहितीये का? मला आहे ना त्या कॉलीफ्लॉवरचे असे चायनीज पकोडे असतात ना, क्रुम क्रुम कुडुम कुडुम लागणार आहेत ते वाले पाहिजे. ओके, द्यायचा.
ना, सॉफ्टवाले देणार. इंडियन
ते तू बघतेस का ते मोबाईलवरती किंवा टीव्हीवरती काही रील्स शॉर्ट्स दाखवत असतात, त्याच्यामध्ये त्या मुली किंवा बायका असे डान्स करत असतात, काहीतरी असं वेगळे वेडी वाकडी ऍक्टिंग करत असतात, तर मी तसे रील्स बनवू
बेबी. मम्मा बिलकुल नाही.
का?
नाही.
मी छानली डान्सर आहे, मग छान दिसतील ते.
नो नो, माझं चॅनल आहे.
का नको? तुझ्या चॅनलवरती नाही टाकत मी, माझं नवीन म्हणून त्याच्यावरती टाकेल.
तुझं ऑलरेडी माझं चॅनल.
ते ट्रॅव्हलिंगच आहे ना, डान्ससाठी एकदम.
मग माझा पण एक डान्स बनवा.
पण तुला डान्सच करता येत नाही.
हे काय लास्ट व्हिडिओच्या लास्टला दाखवणार.
डान्स. ओके, ठीक आहे, चालेल. सो ओके का, बरं.
घुमरू घुमरू वरती.
आणि जर मी एखादी फेरी असेल तर, आणि फेरी असेल आणि तुला मला एखादी कुठली तरी इच्छा मागायची असेल, एक विश मागायची असेल, तर ती कुठली मागशील?
मी विश मागणार की तू ना मला इतकं छान, इतकं छान मी उठल्यावरती ना beautiful made of flower house बनव, मेड ऑफ फ्लावर वर्ल्ड बनव.
हो, फ्लावर्स आवडतात, फ्लावर्स खूप आवडतात. Very nice. त्याचा स्मेल खूप, त्याचे कलर्स पण खूप छान असतात, स्मेल पण खूप छान येत असते, मला खूप आवडतं.
आणखी तुझ्या टी शर्ट वरती पण.
येस. तुला कुठल्या कलरचे फ्लावर्स आवडतात?
Of course mamma, pink, orange, red,
Pink, orange, red. Wow, favourite.
yellow
माझे पण नीट आहे. पडशील पडशील पडशील, नीट बस.
and white, white, white.
White पण ना. Very nice, nice, nice. आता तर तू समज की मी लहान आहे आणि मी लहान असेल, मी जेव्हा लहान होती त्यावेळेस मी क्यूट होती की एकदम मस्तीखोर होती, असं तुला काय वाटतं?
मस्ती.
का?
का
आता तुझ्यावरती थोडस मस्ती खोर लहानपणाचे दिसते म्हणून विचारते.
तुला खरंच वाटतं मी मस्तीखोर असेल?
हो.
कारण मी खूप शांत होते.
दोन्ही असते होते.
दोन्ही होते ना मी.
पण मी काय वाटतंय तुला?
तू तू क्यूट वाटतेस, खूपच क्यूट वाटते आणि दुसऱ्यांना त्रास देणारी.
हा.
<laughs> नको जाऊ, नको जाऊ, प्लीज.
करते मी, चालेल.
बस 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 बस. तुझं पॉडकास्ट आहे, तू त्याच्यातूनच मदत केली तर कसं होईल?
होईल छान.
वा वा, काय धमकी देतीये चालू पॉडकास्ट मध्ये. ओके, बस ना, शांत बस ना.
बसली की आता.
किती वळवळ करते, काय म्हणत असतील ते. सो सानू, मला सांग की माझी अशी कुठली मोठी चूक आहे जी मी केली असं तुला वाटतं?
मम्मा, तू बबूला त्या दिवशी खाली का पाडलं? तिच्यावरती लक्ष का नाही ठेवलं? ओनली 2 मंथ्सचे मम्मा.
ते चुकून.
आणि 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 मला तू सारखा हवं. तुझाच कसं हे कोरडा होईल. मला नको काय करू. हा, मी काय नाही करणार.
ठीक आहे, समजली.
समजी?
आणि त्या दिवशी बबू चुकून पडली होती, ती आता पालथी पडते 2.5 महिन्याची असून पण, आणि पुढे पाठी कशी पण सरकते.
नाही.
तर मला काय अंदाज येणार तिला कसं, मी तिला बरोबर ठेवलं होतं. आणि
मम्मा, तू टीव्ही का बघते, मोबाईल का बघते? जर ती तुझ्या बाजूला असेल आणि कोण नाहीये तिच्या बाजूला, तर लक्ष का नाही ठेवत?
ओके ओके, मी लक्ष ठेवत जाईल तिच्याकडे, तिच्याकडे ठेवत जाईल.
तुझी बेबी ना.
माझीच बेबी आहेत ना दोन बाबा. खरंच खरंच, पण तू घरी असली की तू लक्ष ठेवत जा. ओके, नेक्स्ट क्वेश्चन. जर मला एखादं ॲनिमल बनवायचं असेल तर कुठला ॲनिमल बनवशील?
Of course mamma, peacock.
Peacock?
नाही तर पॅरेट.
नाही नाही, पिकॉक. सावन में मोरनी बन के मैं तो छम छम.
मम्मा, पॅरेट. मम्मा, पॅरेट पण असतं ना छान.
आ? पोपट.
पॅरेट.
पोपट तू आहेस, पिकॉक मी बनते आणि पोपट तू बन. ओके,
नाही मम्मा, मॅडम.
मला तू पहिलं पॅरेट बोल, हे बोललीस ना पिकॉक.
मम्मा, मला पिकॉक, मला पॅरेट म्हणायचं होतं, पण मला मी कन्फ्युज होते मम्मा कधी कधी.
ठीक आहे, चालेल. ओके, आता नेक्स्ट क्वेश्चन. सो सानू, मी समजा एक्झाम दिली तर मी पास होईल की fail?
I think Pass.
Thank you, thank you, thank you. मला वाटलं की लहानपणी मी मला काय काय बोलत होते त्याच्यावरून बोलले, वाटलं की आता तुम्हाला नापासच होशील असं बोलशील का काय. ठीक आहे, मी पास होणार. Thank you.
आणि मला तू कसं नाही म्हणत, तुम्ही एक्झाममध्ये फर्स्ट.
काय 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 काय?
मम्मा, तुम्हाला असं काहीच म्हणत की तू फर्स्ट स्टँडर्डच्या एक्झाममध्ये पास होणार, पास होणार.
ओके, तू होणार, तू तर नेहमीच होते, तू तर चांगल्या मार्क्सने हे होते, पास होते, तर तुझं काय म्हणणं आहे? ओके ओके, आणि नेक्स्ट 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 खूप इंटरेस्टिंग आहे. तर नेक्स्ट, मी जर एखादी सिंगर असते तर माझं गाणं हिट झालं असतं की लोक पळाले असते?
समजली?
जर मी एखादी सिंगर असते, नाही का, सॉंग्स गातात सिंगर्स, आणि तर माझी सिंगिंग ऐकून लोकांनी टाळ्या वाजवल्या असते की ते पळून गेले असते? तुला सिरियसली माझा आवाज एवढा सुंदर वाटतो? माझा आवाज अजिबात नाही कोणाला आवडत. सगळे असं म्हणतात की माझा आवाज खूप मोठा आहे आणि माझ्या बेबीलाच फक्त तो आवाज आवडला. मी गाणं बोलून दाखवू? नको, जाऊ दे.
Mamma, end of the video.
No, end of the video काय? मी म्हटले ना तर खरंच आता हेच पळून जातील. आधीच त्यांना बघ माझा असा कसा आवाज खणखणीत असा मोठाच्या मोठा आहे. ते उषा उत्तम कोणते सिंगर्स आहेत त्यांचं गाणं मी खूप चांगल्यापणे बोलू शकते. ओके, तर जर मी एखादी मोबाईल गेम खेळ असते, मी एखादी मोबाईल गेम असते तर लोकांनी ती खेळली असती की डिलीट करून टाकली, हे ही गेम चांगली नाही, डिलीट करून टाकली,
ठेवली असते.
खेळली असती? अरे वा, तुझं माझ्याबद्दल एवढं चांगलं मत कधीपासून झालं? आतापासूनच ना? हे असंच राहू दे कायम. ओके, जर मी तुझ्या लास्ट क्वेश्चन, ओके, जर मी तुझ्या क्लासला टीचर म्हणून आले तर तू काय म्हणशील? तर मी काय करेन?
तर तू ना, तू हे सिक्रेट ठेवायचं की मी तुझी बेबी आहे.
<laughs> आणि मला सांग, मी कोणाला कोणाला ओरडू तुझ्या क्लासमध्ये? लोकांना त्यांना जास्त चांगला होमवर्क देणार, सगळे तुझी काय दुश्मनी असेल ना सगळी त्यांची काढणार. कोणाला कोणाला काय काय करायचं सांग मला बरं.
मम्मा, शैतान कोण आहेत ते सांगते एक तर.
हा.
अभिमन्यू, आरुष, आरुष सतीश, म्हणजे अभिमन्यू, आरुष
हम्म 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 हम्म
आणि
हम्म. ठीक आहे, चल.
कल्पना माझी दुश्मन.
ओके, सो गाईज, कसा वाटला तुम्हाला आमचा एक पॉडकास्ट? नवीन ट्रायल होता हा आणि I hope तुम्हाला आवडला असेल. आता Sanviची इच्छा आहे की बुमरो बुमरोवरती डान्स करावा, तर तुम्ही प्लीज तिचा डान्स बघा.
बस बस बस, कॉपीराईट येईल. अलाउड. सो गाईज, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि thank you for subscribing. आणि आमचे बाकीचे पण व्हिडिओज आहेत, शॉर्ट्स आहेत, ते जरूर बघा आणि तुमचे कोणी नातेवाईक, फ्रेंड्स असेल त्यांच्याबरोबर पण शेअर करा. Sanvi, सगळ्यांना बाय बाय कर. Bye bye.
बायू बायू.